ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीनं गडकोट बागणी येथे स्वच्छता मोहीम. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर शिवपुत्र संघटनेच्या वतीनं बागणी येथे सर्व समाजाच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिवरायांना मानवंदना म्हणून ही मोहीम राबवण्यात आली. आपली असणारी प्रेरणास्थान, शक्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट सुरक्षित व स्वच्छतेत असावे असे शिवपुत्र संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं. अमर शिंदे, दत्ता भोसले, स्वप्नजित पाटील, तानाजी पाटील आदी उपस्थित होते. विशेष मार्गदर्शन अभिजित दादा लिमये, अमित पाटील यांचे लाभले.
छत्रपती संभाजी महाराज की मा जिजाऊ यांना नमन करून काल छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी झालेली असून आपल्या महाराष्ट्रात असणारे जे काही गडकोट आहेत, जे काही किल्ले आहेत, ज्याला आपण महाराजांचं प्रतीक किंवा स्मृतीस्थळ असं म्हणतो, याकडे सरकारचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नसून त्याची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे.
जय. जय.
म्हणून शिवपुत्र संघटनेच्या वतीने आपण बागणी येथे असणारा भुईकोट किल्ला, त्या किल्ल्याच्या इथं सर्व नागरिकांच्या वतीने आपण स्वच्छता मोहीम राबवलेला आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.